गरम होतोय तर शॉर्टकट रेसिपी म्हणून अख्ख्या मसुराचा pulav बनवूया. अर्धी वाटी मसूर पाण्यात भिजत घातले, एक वाटी तांदूळ जे आहेत ते धुवून घेतले आणि पाणी काढून टाकलेलं आहे. खडे मसाले इथे लवंग घेतले, काळी मिरी घेतली, मोठी वेलची, दालचिनी, तमालपत्र आणि जिरं घेतलेलं आहे. कुकरमध्ये दोन चमचे तूप आणि दोन चमचे तेल घालून खडा मसाला परतून घेतलाय. कांदा, हिंग आणि कढीपत्ता आणि मीठ या सगळ्या गोष्टी चांगल्या परतून घ्यायच्यात. एक टोमॅटोचा इथं वापर केलेला आहे. यानंतर पाच मिनिटं भिजवलेले मसूराची डाळ जी आहे ती आपण इथं घेतोय, चांगली परतून घेतोय. अर्धा चमचा हळद, दीड चमचा लाल तिखट, एक चमचाभर धनेपूड घातले आणि आवश्यक असलेला गोडा मसाला आपण इथं दीड चमचा वापरलाय. तांदूळ घालून चांगलं तीन ते चार मिनिटं परतून घेतल्यावर तांदळाच्या डबल पाणी घालायचे, दोन वाट्या पाणी घातले. सगळ्यात शेवटी गुळाचा खडा, कोथिंबीर आणि एक चमचा साजूक तूप घालून मध्यम आचेवरती दोन शिट्ट्या करून घेतल्यात. चवीला भन्नाट असा मस्त अख्ख्या मसुराचा हा pulav तयार झालाय. लोणचं, दही, पापड यासोबत सर्व्ह करा. धन्यवाद.